शासनाच्या निदर्शनास आणून देणे आहे की काय सोपे नियम आपण करू शकतो. तुम्ही बॅनर्सच बघू शकता, ट्रॅफिक सिग्नल लावा, बरोबर कॉन्स्टेबल्स ठेवा, वेळ पाळा हेवी व्हेकल्ससाठी, किंवा ज्या बॉटल नेक्स आहे रस्त्यावर त्या हटवा. एवढं मोठं नवीन सिटी प्लॅनिंग झालं आहे, ॲज अ स्मार्ट सिटी याचं नाव दिल्या जाते, मोठमोठे प्रोजेक्ट इथं आले आहे, पण हा रस्ता काहीही बनलेला नाही बरोबर. इथे ट्रॅफिक तसंच राहतं, 2-2 तास, 3-3 तास लोक अडकतात. सकाळी शाळेला जाणारे मुलं 2-2 तास अडकतात, ॲम्ब्युलन्स अडकतात. तर हा प्रश्न कधी सुटणार आहे? गेली 8-10 वर्ष झाली आहे, इथे काहीही काम होत नाही असंच दिसतंय. किंवा होतही आहे तर ते त्या त्या परीने नाही आहे की ज्या पद्धतीनं पॉप्युलेशन आलेली आहे त्या पद्धतीनं परियोजना इथं झालेल्या नाही आहेत. आमचा काही इशारा नाही आहे, आमचा फक्त एवढा इशारा आहे की जे आम्ही सजेशन दिले आहे शासनाने ते नोंद घ्यावी नाही, ते इथे इम्प्लिमेंट करावे.
मी अभिजित बांदल. इथे सगळ्यात जास्त ट्रॅफिकची समस्या आहे. प्रशासनाला एकच विनंती आहे की जे 2-2.5 तासाच्या ज्या प्रवासाला जे 2-2, 3-3 तास लागत आहेत त्याचा सोयीस्कर रस्त्यासाठी एक मार्ग करावा आणि जे ट्रॅफिकसाठी जे प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर ठेवलेले आहेत त्याच्या बदली गव्हर्नमेंटने स्वतःचे स्वतःचे पोलीस हे करावेत, जेणेकरून ट्रॅफिक आपल्यासाठी चांगल्या पद्धतीने सुरळीत होईल म्हणून.
काय नाही, आम्ही सगळे सर्व्हिसवाले.
आमची एकच पुढची भूमिका आहे की लोकांपर्यंत जनजागृती पोचली पाहिजे आणि लोकांना यातून कळलं पाहिजे की या ट्रॅफिकमुळे किती समस्या होत आहेत आणि त्यातून नवीन नवीन दिशा. हे आतापर्यंत जेवढे सगळे काढलेले आहेत त्याच्यामागे कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही राजकीय हेतू नाही आहे. सगळे कॉमन पीपल आहेत जे ह्या 2-2, 3-3 तासाला त्रस्त झालेले आहेत.